पैठण व नवगाव ग्रामपंचायत येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त अभिवादन. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती निमित्ताने आज दिनांक एकतीस मे रोजी शहागड फाटा, पैठण येथे अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी चौकात अहिल्याबाई होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व एळकोट एळकोट जय मल्हारच्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी पैठणचे माजी आमदार संजय वाघचौरे, शिवसेनेचे युवा नेते दत्ताभाऊ गोर्ड, माजी नगराध्यक्ष सूरज लोळगे, पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, विष्णू पाटील साबळे, युवा नेते चंद्रकांत झारगड, गणेश पवार व अनेक समाजबांधव उपस्थित होते. याप्रसंगी धनगर समाज तसेच इतर समाजबांधव, पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, सरपंच, चेअरमन तसेच सर्व समाजातील प्रतिष्ठित शहर पदाधिकारी व कार्यकर्ते, माननीय नगरसेवक उपस्थित होते. तसेच नवगाव ग्रामपंचायत कार्यालयात सुद्धा जयंती साजरी करण्यात आली. अहिल्यादेवी होळकर जयंती आज ग्रामपंचायत कार्यालयात साजरी करण्यात आली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तथा ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर गुलदाद पठाण, सोसायटी संचालक फेरोज पटेल, ग्रामपंचायत सदस्य गंगाधर साबळे, युवा नेते तथा शिवाजी ॲग्रो कारखान्याचे श्रीकृष्णाभाऊ भावले, लहूभाऊ गवळी, पत्रकार शरद धनतोले, बाबा माली पटेल, लाईनमन राजू कुंढारे आदी जण उपस्थित होते. प्रतिनिधी मनोज तापकिरे, बुलंद आवाज, पैठण.